आमच्या गावात कोणाकडे बी बी एफ यंत्र उपलब्ध नाही आहे, तर मग बी बी एफ पद्धतीनं सऱ्या कशा पाडायच्या, पेरणी कशी करायची सर? ज्यांच्याकडे बी बी एफ उपलब्ध नाही त्यांच्यासाठी अल्टरनेटिव्ह मेथड सांगा. खूप चांगला प्रश्न आहे. बी बी एफ पेरणी यंत्र नाही आहे, मग काय करा, समजा हे पाच फणी तुमचं पेरणी यंत्र आहे ट्रॅक्टरचं, तर याच्यातलं जे मधलं तास आहे हे पेरायचं नाही. मग काय होईल, हे चाललं पेरायला चाललं आणि इकडून उलटून आलं की पुन्हा याच्या बाजूला दोन तासं येतील, हे तास पुन्हा मोकळं येईल आणि पुन्हा दोन तासं येतील. म्हणजे चार तासानंतर पाचवं तास त्याचं हे मोकळं राहील. म्हणजे पाच पाचवं तास जर मोकळं राहिलं, हे जायला, हे बघा हे पेरणी यंत्र आहे आणि या पेरणी यंत्रामध्ये तुमचे मधलं तास जे आहे ते बंद करायचं, म्हणजे बरोबर चार तासानंतर पाचवं तास तुमचं मोकळं येईल. आता समजा सात ताशी जर असेल, सात फणाचं पेरणी यंत्र असेल, मग काय करायचं, तरी मधलं जे तास आहे ते मधलं जे फण आहे तो बंद करायचा, म्हणजे सहा तासानंतर एक तास मोकळं राहील. म्हणजे याच्यात काय होईल, तुमचं जे तास मोकळं सुटलं तिथं तुम्ही पेरणी झाल्यानंतर आठ दिवसानं, पंधरा दिवसानं, वीस दिवसाच्या आत मस्त मोकळं जे तास आहे त्याच्यात डवऱ्याला दोरी बांधायची आणि खोल सरी पाडायची, झालं बी बी एफ. आता सम समजा बैल पेरणी आहे, तर बैल पेरणीमध्ये काय करायचं, आपण तिफन आहे, तिफन शक्यतोवर तीन फणी तिफन असते, तर आपण काय करायचं, पेरत जायचं हे तीन तास, त्यानंतर जेव्हा उलटी मारून येईल तेव्हा मधलं तास मोक बंद करायचं त्याचं, हे तास होईल, हे तीन फणं आले, हे बंद करायचं, परत पेरायचे तीन तास आणि परत येताना मधलं तास बंद करायचं. म्हणजे काय होईल, एक दोन तीन चार पाच, याच्यानंतर इकडं पण असंच, इकडं तीन तास पेरले, हे बंद केलं, एक दोन तीन चार पाच, पाच तासानंतर सहावं तास जे आहे हे मोकळं राहील. हे बैल पेरणीसाठी सुद्धा तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता. बी बी एफ यंत्रच पाहिजे असं नाही, या पद्धतीनं तुम्ही ट्रॅक्टर किंवा बैल पेरणीनं या पद्धतीनं बी बी एफचा आपण वापर करू शकतो. किंवा अजून दुसरी पद्धत सांगतो, समजा तुमचं सहा फणी पेरणी यंत्र आहे, एक दोन तीन चार पाच सहा, तर काय करायचं, शेवटचे जे दोन फणं आहे हे पेरायचे नाही. आता काय होईल, हे तुमचं पेरत गेले, त्यानंतर परत या तासात तास आणायचं, हे बंद, एक दोन तीन चार पाच सहा बंद, म्हणजे चार तासानंतर पाचवं तास हे मोकळं राहील. तासात तास टाकायचं, ते तासात तास टाकलं आणि ते बंद करायचं, पेरायचं नाही, म्हणजे चार तासानंतर पाचवं तास तुमचं याचं येईल, म्हणजे बी बी एफचं मोकळं राहील, त्याला सरी पाडायची आणि तिथे सरी पाडून त्याला सरी पाडली की आपोआप बी बी एफ तुमचं होऊन जाईल. तर या पद्धतीनं बी बी एफ तुम्ही करू शकता. खूप छान प्रश्न विचारला तुम्ही.